जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Tejas Phalke, B positive dance स्टुडिओचा सर्वे सर्वा. आज आम्ही आलो आहोत स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजेच राजगड किल्ल्यावरती. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे राजगड किल्ला दिसत आहे व तो बाले किल्ला. येथे येण्याचे कारण म्हणजे आज आमच्या डान्स क्लासचं एक सॉन्ग इथे शूट होणार आहे. हे सॉन्ग आम्हाला खूप चॅलेंजिंग राहणार आहे, कारण की कमी वेळात जास्त अंतर कव्हर करून आम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे व ती शूट कंप्लीट करायचं आहे. या शूटमध्ये आम्हाला काय प्रॉब्लेम व शूट आपण कसं कंप्लीट करतोय तर या व्हिडिओमध्ये बघूयात. तर चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूयात.
अतिशय उत्साह व आनंदीमध्ये गडाच्या दिशेने वाटचाल करताना बी पॉझिटिव्ह टीम.
पळ चल पळ चल चल पट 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 जा.
निसर्गरम्य वातावरण पाहून मनाला एक प्रश्न पडला, हे स्वर्ग तर नव्हे? दरी कपारीतून गडाच्या दिशेने वाटचाल करताना लहानसे कलाकार.
जा पट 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 जा पट पट पुढं. मित्रांनो, आपण गडावरती पोहोचलेलो आहोत. ज्या वाटेने आपण गडावरती आलेलो आहे ती वाट म्हणजे चोर दरवाजा वाट. आपण बघू शकता ती वाट. या वाटेनेच आपण गडावरती पोहोचलेलो आहोत. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. पहिल्या प्रथम आपण ड्रेपरी घालून तयार होणार आहेत, मग व्हिडिओ शूटला सुरुवात करणार आहे.
पहिल्या प्रथम आपण आपली व्हिडिओची तयारी सुरू केली. आपली ड्रेपरी व पोशाख घालून आपण तयार झालो. व्हिडिओसाठी लागणारी प्रॉपर्टी जसे की पायातला तोडा, कोपरी, धोतर आपण परिधान करून रेडी झालो. व्हिडिओला सूट होईल अशी मेकअप व टचअप करून आपण तयार झालो.
पहिल्या प्रथम आपण मंदिरापासल्या सीनचा शूट घ्यायला सुरुवात केली. या सीन मध्ये आपण नवीन काहीतरी ट्राय केलं. या पुढील दोन सीन मध्ये अंगावर काटा येणारा असा सीन शूट घेतला. हा आताचा सीन म्हणजे व्हिडिओचा स्टार्टअप आहे, जो आपण बालेकिल्ल्याच्या वरती जाऊन शूट केला.
मित्रांनो, आपलं शूट कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल आपल्याला किती प्रॉब्लेम आणि किती चॅलेंज भेटलेला आहे हे शूट कंप्लीट करायला. तर हा डान्स सॉन्ग बी पॉझिटिव्ह चॅनलवरती लवकरच येणार आहे. अद्याप बी पॉझिटिव्ह चॅनल कुण्या सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. आमचे व्हिडिओ बघा, लाईक आणि शेअर नक्की करा. हर हर.